आम्ही केलेला जुगाड. हे लोखंडाचे आहेत आणि हे पाईप. कॉपीराईट नका लावू, फक्त गाणी वाजतायत त्याच्यानी.
गणपतीचा पहिल्या चतुर्थीचा तो पण आपला टी शर्ट मस्त दिसला असता.
स्ट्रगल फॉर बाप्पा. दरवेळी काहीतरी नवीन दिसतंय. पाईप.
जुगाड.
जुगाड आहे. गावाला येऊन करावंच लागतं, गावाला भेटत नाही ना काय, मग मला असं जुगाड करावा लागतो. फायनल. छोट्या छोट्या गोष्टींनी जी गोष्ट सुंदर होते ती अशी. मध्ये जस्ट पंच केलाय तरी हे काय फायनल नाही आहे, ह्याच्या पुढे पण आहे, त्याच्याने आणखीन वेगळं दिसेल. आणि ह्याला बघा, फक्त एवढंच येतं, कापता येतं, <laughs> दुसरं काय करता येत नाही. सो फायनली थोडाफार डेकोरेशन असं आहे, त्याच्यावरती पण अजून मॉडिफिकेशन होतील खूप सारे, विचार चाललाय. तरी आउटलुक पुढे तुम्ही बघाच. आता तुम्ही विचारत असाल मी का दाखवत नाहीत, तर मी आता जस्ट आंघोळ केलं नाही, लोक काम करत होते म्हणून मी शॉर्ट घेऊन ठेवला की नंतर शॉर्ट नाही तुम्हाला भेटणार ना म्हणून.
कोपरा काढा.
कसं आहे? हॅलो, बाप्पाचा पाट धुऊया आता. पाणी नेहमीचा माणूस आमचा पाट धुणारा. चला, काय चिपकलाय?
तो ती आमची निशाणी आहे ती.
मग तुला माहित नाही?
अब्दुलांची निशाणी आहे ती. बायकांची आहे तशी.
हाय नाही आहे.
ए, पकड पकड, ए पकड कोंबडी पकड.
तो तो बघ, तो फिरत फिरत खातोय जुन्या माणसांसारखा. पुसून घेऊया आता पाट, समस्त असं धुवून घेऊया. ए गोलू, चपाती खातो काय फिरत फिरत? हा काय रे
ए ये पाणी दे, दे मला पाणी दे, पाठ धुवायचं, ये पाणी दे मला, कपात पाणी आणलंस ना?
गोल्ड्या? आय मजा आली पाणी बघून. अरे खा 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 काहीतरी. उठून आलेत मस्त फ्रेश बिश होऊन. आणि मुन्नूचा पार्टनर हा Munnu part 2, Munnu part 1, same quality. दादा आमचा पुसतोय सगळे, एकटाच काम करतोय ना आम्ही, टाइमपास. चला आता घेऊन जाऊया पाटाला आतमध्ये मस्तपैकी. काय बोलतोस? बघितलास बघितलास? लाईक केलास का नाही मग?
गप जा दोघांनी.
टी शर्ट ज्या आम्ही यावर्षीसाठी छापल्यात बघा, पाटी काय लिहिलंय मस्त मस्त. आता आवाजाच थोडा तुम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागेल, कारण का आमच्याकडे गणपती आहे ना, तर मग डेक वाजतो खूप जोरात जोरात.
हे एवढं सारं हे आहे, हे आहेत फळं आणि फुलं. आम्ही कमळ पण आणलेत, कमळ आहे बघा मस्त मस्त. हार बनवणार आम्ही ह्याचा. आम्ही दर दिवशी ताजा हार बनवतो आणि हा उद्यासाठी रेडीमेड आणला. चलो,
इकडे
जस्ट the mechanic
एकच माराय.
जस आमचे पडदे खेचायला शिकतोय. जस खेच जस मधी मधी मग पुगला तुझ्या डोक्याच्या वरती.
नाही, तो तसाच येतो.
हा बरोबर आहे, मार आता. जस मार मस्त मस्त.
तोच मारतो.
हा म्हणजे आम्ही ऑर्डरही देऊ तुला, बरोबर ना काकी? मग आम्ही ह्यालाच बोलवू. कशाला आम्ही आमच्या लग्नात पैसे घालवायचे दुसरं बोलवून.
नको जायला नाही तर लग्नात मला बोलला
मग आम्ही ह्याला.
लग्नात मला बोलला पडदा मारत होता तर
हा इकडे बॅनर आहे आमचा.
तू बघ कसा लागलाय ते हिला बघ काय.
जा विचार, जा विचार. मस्त पाट धुतल्यानंतर त्याला थोडंसं असं डेकोरेशन केलं आम्ही, जे आम्ही डेकोरेशनमध्ये यूज करणार आहे. आता पूजा केली काकीने पाटाची. आता पाट घेऊन निघूया, बाप्पाला घरी घेऊन या. अर्धी पब्लिक गेली, आता आम्ही जातोय.
चला आता बाय बाय.
बाय बाय नाही, हा सोबत सोबत चला.
गणपती आणायला.
आमच्या ड्रायव्हर आमचा नवीन नवीन पिढीचा नवीन ड्रायव्हर घेऊन गेला जुन्या पिढीचा.
जुना ड्रायव्हर जुन्या गाडी सोबत, नवीन ड्रायव्हर नवीन गाडी घेऊन गेला.
चला. तू कुठे बसतेस?
बस.
सो फायनली जेवायला आलोय गणपती बघायला. चालूच ठेव, तू कॉमेंट्री दे आणि मी माझी.
इकडची ही आमची मूर्ती आहे जी पॅक झालेली आहे लाल कपड्यात पाठी.
पोचेल पोचेल, एवढी आहे क्लॅरिटी माझ्या आयफोनला. गावचा वडापाव, मनूचा ब्रँडेड फोन. एकटे एकटे खाते.
ए, पाचशे पैसे दे. पाचशे देतोस ना पैसे दे.
हे थंडी लागते.
हा पप्पा कुठे? पप्पा नाही बरे ना पैसे.
या खा खा. आणि 11 वडापाव, मस्त पेट पूजा केलेली आहे. आणि आता आलो चवईची पानं घ्यायला. हे नैवेद्यासाठी लागतात, लाईक केळीची पानं. मला दाखवेन मी. काका सध्या स्ट्रगल करतायत पानांसाठी. हा सामान काकांकडे, तेवढाच माझ्याकडे.
मंगल मूर्ती.
आर्यन रिटेक. दमला दमला. सीट बुक नाही होत आहे. पकडणारा बघ, पकडणारा बघ. मोठ्या माणसानं पकडला नाही. ये, ये. गणपती बाप्पा आला, आला, आवाज आला. ओरडत नाही ते माणसं. दिसताय थोडे थोडे. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
हा वरड आता. सांगेन उघडला नाही अजून.
खोल खोल.
नाही, दोरे तोडले मी.
नाही, हा ना तोडलेला.
लाव तू.
दोरे तोडले मी.
लाव लाव लाव.
अरे थांब ना यार, तू का घाई करतोय? हा बघ, हा बघ, किती स्ट्रगल करतोय हा बघ.
आयटम लाव, आयटम लाव.
आता पोटात आहे तो. एक नंबर. आवाज बघ.
झालं ना?
मस्त दिसतंय, नाही वेगळी आहे.
ही चौकोन झाली.
फायनली झालं, थोडंसं विसरलो आम्ही व्हिडिओ करायला,
रेडी. हे बस.
पण हा फायनल डेकोरेशन
11 फूट आहे. तिने किती? 3 2 6, 7 8 9 10 11.
कसं आहे नक्की सांगा.
भरपूर आहे.
सगळं घरी केलेलं आहे. अजून लाईट लावायची बाकी आहे. आणि मी आणि दादा मस्तपैकी व्हिडिओ करायला विसरलो. <laughs> हे लावताना व्हिडिओ करायला विसरलो. एका व्हिडिओ करायला माणूसच अवेलेबल नव्हता आमच्याकडे ना, असं झाला. आता लाईटिंग लावताना थोडी थोडी करतो आम्ही, पण हे लावलं आम्ही कसं तरी जुगाडू काटपूट करून. आणि हे काका आमचे कधीची लाईट लावतायत. जा तुमच्या कामाला जावा.
होय. हं?
अवतार काय माहित कसा झालाय माझा, बघते.
घेतो. एक मिनिट.
हाय बऱ्यापैकी. सगळे घर लाईट लावली की मस्त.
नमस्ते गाइस, नमस्ते.
नमस्ते गाईज.
अभी हम लोग जरा थोड़ी कलागिरी कारीगिरी कर रहे हैं.
हां.
एवढी आहे लावण.
हे इथंच झगमग झगमग झाला ह्याच्यान. होतंय होतंय, थोडं थोडं प्रोसेसिंग मध्ये आहे आमचं काम. होल पण तो नको. वायरमॅन
वायरमॅन not ऍडजस्टमेंट.
दादा नाही नाही नाही, ते एक इव्हेंट मॅनेजर आहेत दादा. तर फुला पण लावता येतात, पडदा पण लावता येतात, लाइटिंग पण करता येतं दादा. लावलेलं झुंबर.
आणि हे आमचे आणि आमचे लाईटमॅन,
मस्त. जे कधीपासून योगात लाईट लावतात.
वायरमॅनची परीक्षा नाही दिली पण.
लावलं नाही, लावलं नाही, काय बोलायचं नाही.
आमची बारी वटीवर आहे.
हो.
हे घरात लावतात, आमची बारी वट्यावर.
आई वाट्यावर बघा बघा, अरे रिफ्लेक्शन बघ दादा पाटच्या पडद्यावर, एक नंबर.
कुठं अजून LED लावणार असतो?
लाइटिंग बंद, कॅन्सल, लाइटिंग कॅन्सल.
काय पाहिजे तुम्हाला?
नाही.
एक नंबर झालाय, मस्त.
लाईटी बंद करून काय दाखवणार आहे लोकांना?
बघू दे.
घरातल्या लाईटी बंद करून.
लाईट गिट गेली की नाही? लाईट गेली तर हा बल्ब काय याचा नाही आहे. मस्त वाटतं फोटोत पण मस्त आहे. रिफ्लेक्शन बघ पाटचा, अशी अशी कमान येत आहे बघ पाठी.
अरे सांगा, सांग बंद करून लागलं काय?
मस्त आहे, मस्त आहे. जन बाहेर लागलेला आहे, उजेडच उजेड.
चांगलं आहे, राहू दे मग.
अजून इथं थोडंसं बाकी आहे, आतमध्ये झालंय.
मग आपण ती ही हा.
कसं वाटतंय दादा?
एक नंबर.
हा, खाऊन घ्या.
हा, एक नंबर.
हा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, एक नंबर.
दादाला एक नंबर वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? दोन नंबर, एक नंबर. <laughs> सगळा सगळा एक नंबर. <laughs> ऑलमोस्ट झालं सगळं. पहिल्यांदा आमचं असं पटपट झालं असेल ना,
ही हे नाही करणार.
कट करतो.
असा पटपट पटपट काम आमचा पहिल्यांदा झाला असेल. सगळं डेकोरेशन सट्टा सट सट्टा सट. नाही तर आमचं काय व्हायला टाइम लागतो सगळा. बघू आता काय होतंय.
अरे.
आम्ही सगळे कामधंदे सोडून ह्या लोकांचा डान्स बघायला आलोय. दादाने पण काम सोडलं, आम्ही पण काम सोडलं.
हम्म?
हे बघा किती मस्त वाजवत आहेत.
काय?
थोडे थोडे दिसतील तुम्हाला नाचते ते बघा.
ती खालीच गेली आहे तिथं. या दोन लाईट खाली गेले.
दादा ऐकायला आलास ना शेवटी?
ही आहे ना इथं.
चांगलं वाजवत ना म्हणून बघायला आलोय.
ह्याच्यामध्ये सांगतो एक लेवलला इथं.
मग सगळ्या कामात इथंच ठेवली हो. आधी ऐकायला आलं. चांगलं आहे, पण कोणतरी जुनी परंपरा काढतंय म्हणून आम्ही बघायला आलो.
कुठं? तिथं एवढी अशी नाही ती हे फक्त वरनं बघ हे केलंय.
घरातनच दिसतंय मस्त. चला, ते बोलतात ना लास्टच्या दिवशी पण चार भांडणं झाल्याशिवाय कधी डेकोरेशन होत नाही.
ही फक्त ही दोन तिथं दरवाजा म्हणून तिथं खाली गेली.
तो हा असा, हा इकडं अलग, हा इकडं अलग.
हा पूर्ण याला पूर्ण.
मला तर कोण विचारतच नाही.
बरोबर आहे, बापरे.
हा स्टेप येतो मी तुम्हाला मागाशी तर बोललो.
चला, विचार विनिमय चाललाय,
कपड्यावर घेऊ ना.
एक्सपेरिमेंट लाईटीचा. काम करायला एक माणूस असिस्टंट लागतं. एकाने टाचण्या द्या, एकानं हा करा. मग लावा लावा. नाही, इकडून चालू केलं नाही वाटतं.
हम्म?
अरे हातात चालू केलं नाही वाटतं.
काय बघ.
लाईट. मी इकडे तिकडे दाखवते, मला कुठे दिसली नाही.
नाही, बघ, हे बघ दरवाजाला.
हा दरवाजाला काय चांगलाय चांगलाय, करा हळूहळू. फायनल झाल्यावर आम्ही येतो. तिकडे नाचतायत, आवाज थोडा थोडा येतोय. इथे नाचतायत, थोडी थोडी दिसतील. प्रॅक्टिस चालली आहे 2 दिवसापासून, आता येतील हळूहळू. चला आपण आत बघूया तोपर्यंत. आमच्या दादाचा स्ट्रगल, कुठं कुठं कसा कसा घुसून टेकाचा मारतोय. सगळं काही बाप्पासाठी, तो मस्त दिसला पाहिजे म्हणून. जो काय दोरी
टाकली.
ये लय लांब हात करायला लागतंय. हा आजूबाजूचा जो आवाज येतोय तो आमच्या गावातली पोरं तयारी करतायत. काय म्हणतो दादा याला? बालू डान्स, खाला डान्स, खाल्या खाल्या डान्स, खालू डान्स. ते खालू बाजा असतो,
12 डान्स.
बाला डान्स. त्यामुळे हा आवाज त्याचा येतोय. प्लीज कॉपीराईट लावू नका आम्हाला. आणि काका काकी बाहेर लाइटिंगचा स्ट्रगल करतायत. इथल्या लाइटिंग लावून दिलं, तिकडच्या लाइटिंग लावतात. बोल.
आवाज नाही येतो बघ.
फायनली गणपती पूजेला बसायच्या आधी आमचं डेकोरेशन झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो डेकोरेशन. हे बघा, आई. कसं वाटलंय नक्की सांगा. हा ऑलमोस्ट झालेलं आहे आमचं डेकोरेशन. आणि मी अशी आहे कारण का गावाला खूप थंडी आहे म्हणून, बाकी काय नाही. आणि एक नंबर वाटते.
ताई आता आमच्या चिंतामणीचा एक लोगो बनवायचा होता, ते आता लोगो बनवते आणि तो
मातीपासून बनवलंय.
आता फायनली कम्प्लीट झाला आणि ते पण क्ले पासून बनवलं आहे, ॲक्रेलिक क्ले.
काम करते मी पण काम करते, फक्त मी काम करताना कोण मला शूटच करत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
कलाकार. किती वाजले? आपल्याकडे घड्याळ आहे, घड्याळात दिसतात किती वाजले? 1:15. इंग्लिश मिडियम माणसाला मराठीत मराठीत सांगता येतं.
1:15.
आणि हे डायमंड वर्क आतापर्यंत झालेलं कसलं क्लिअर येते बघ. अजून होतंय.
आमचा गदावर आमचा गदा वर्क इन प्रोसेस.
हळूहळू. हो बाबा, ह्यांची गदा बदा. हा.
आता हनुमान वर्क अजून प्रोसेस आहे.
हा.
इन प्रोसेसिंग.
आणि हे बनवणारे हे आहेत आणि मोठी गणपती बनवणारे हे आहेत.
प्रॉपर मूर्तिकार दादा, बाकीचं छोटा मोठं काम मी.
बाकी फायनल लुक तर तुम्हाला उद्याच बघायला भेटेल. मी काय असं पूर्ण दाखवणार नाही, उद्यासाठी सस्पेन्स ठेवणार थोडासा. बाकी बघून घ्या, मस्त मस्त एकदम. चलो बघू आता किती वाजतायत ह्यांना, मला माहीत नाही. मी सध्या हे बनवते.
एक वाजले.
हे बघूया आता केवढा मोठं होते आणि कसं होतंय, मग दाखवते मी तुम्हाला. फायनली आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा असेल ते नक्की सांगा आणि आमची मूर्ती कशी दिसेल ते नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल.
गेलं ना तिथे टिपका पडलेला असा गमनावर. पोपट असा प्रॉपर पोपट होता.
सो नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. बाय.